मग आज काय स्पेशल बनवताय?
मटण ग्रेव्ही, ज्वारीची भाकरी, इंद्रायणी तांदळाचा भात. सर्वप्रथम आपण अगोदर थोडीशी हळद, मीठ एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स करून साईडला ठेवून देऊ. सगळ्यात अगोदर आपण इथे कांदा भाजायला ठेवून दिलेला आहे. इथे गॅस चालू करूया. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मस्त आपण कांदा भाजून घेतोय. साईडला एक पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला मस्त गरम झालेला आहे. मटण ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण धने भाजून घेऊ. धने मस्तपैकी भाजलेले आहेत, काढून घेऊया एका भांड्यामध्ये. सुकं खोबरं भाजून घेऊया एक वाटी. मस्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं सुकं खोबरं. मस्तपैकी आपलं सुकं खोबरं पण भाजत आलेलं आहे. आणखीन थोडं 1-2 मिनटं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. मस्तपैकी आपलं सुकं खोबरं पण भाजलेलं आहे, हे पण काढून घेऊया. 2 चमचे तीळ हे पण बारीक गॅसवर भाजून घेऊ. हे पण आपले तीळ पण भाजलेले आहेत. गॅस बंद करून हे पण एका ताटात काढून घेऊया. आपले भाजलेले मसाले थोडे थंड होऊन देऊया. नंतर घालू थोडंसं लसूण, 2 इंच आलं. मसाला थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेला आहे, तो आपण बारीक करून घेऊ. बघू शकता आपला मसाला पण इथे बारीक करून झालेला आहे. कुकर मस्त आपलं तापलेलं आहे. तेल घालून घेऊया. 3 ते 4 तेजपत्त्याचे पानं, 2 मोठी कांदे आपण भाजून घेतल्यामुळे एकच छोटा कांदा फ्राय करायला घालून घेऊ.
हा कांदा आता मस्त तळून घेऊया. कांदा पण तळून झालेला आहे आपला, बघू शकता. आता वाटलेला मसाला घालून घेऊ. वाटलेला मसाला मस्त भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा तेलात. इथे सोबतच काळं तिखट घालून घेऊया 2 चमचे. आता हा मसाला मस्तपैकी भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मसाला आपला छान तळून झालेला आहे. त्यातच घालूया पाव चमचा मटण मसाला. हे पण छान मिक्स करून घेऊ. मस्त आपला मसाला तळून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आता घालूया मटण मॅरिनेट केलेलं. ह्याला पण 5 मिनटं मस्त वाफेवर शिजत ठेवूया. आता एक 5 मिनटं असंच बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवून देऊया. झाकण काढून बघूया आता मस्त मसाला. आता आपण बघूया मटण किती शिजलेलं आहे. दाखवायचं. इथे एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलेलं, पाणी पण उकळलेलं आहे. मटण ग्रेव्ही बनवतोय त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. ते पण मस्त मिक्स करून घेऊया. झाकण लावून घेऊया. आणि इथे मस्तपैकी आपला भात होतोय इंद्रायणी तांदळाचा. इथे आपलं मटण होतं. इथे घेऊया आता आपण भाकरी बनवायला. मस्त अशी आपली भाकरी पण तयार आहे ज्वारीची, टम्म फुगलेली. मस्त असं तयार झालेलं आहे आपलं मटण भाकरीचं ताट. या सगळेजण जेवायला. मस्त इंद्रायणी तांदळाचं भात आहे, ज्वारीची भाकरी आहे, काळ्या काळ्या मसाल्याचं मटण, सोबतीला कांदा लिंबू.